नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? आणि मजेत असायला पाहिजे. तर मित्रांनो, इकडे कोकणाकडं पाऊस खूप पडतोय. तर आम्ही शेताकडे जातो. अजून पेरणी झालीच नाही. शेताकडनं एक फेरफटका मारून येतो आणि शेतामध्ये किती पाणी आहे ते तुम्हाला मी दाखवतो. आणि नद्या पण खूप भरल्यात. तर आता मी तुम्हाला शेताकडे घेऊन जातो, तिकडचं काय नजारा आहे ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा पाऊस बघा किती पडतोय आणि शेतं बघा पूर्ण तुडुंब भरलेत. अजून पेरणी करायची बाकीच आहे. आणि शेतं बघा किती भरलेत. काय याच्यातून पेरणी करणार?
अरे
त्यांना आंघोळ कर त्याच्यात.
हे बघा,
हा बघा केवढा मोठा मोठी आहे. तर मित्रांनो, पाणी बघा की ढोपा ढोपार पाणी आलं आहे. आता मित्रांनो आम्ही नदीवरती जात आहोत. नदीवरती तुम्हाला पाणी दाखवतो किती आलं आहे ते. आणि हे आमचे चंदन साहेब आहेत.
पप्पा किती पाणी आहे?
पाणी आता दाखवतो तुम्हाला, जास्त धावू नको हा.
नको धावू. बैल कोणी मारला?
बघा पाणी काय थांबतंय. हे बघा मित्रांनो, नद्यांना पाणी चालू झालेलं आहे. आणि मे महिन्यामध्येच प हा नदीला पाणी आलं आहे. म्हणजे जून महिन्यामध्ये पाऊस चालू होतं आणि नदी चालू होतात, पण आता सारा उलटं झालं आहे. हे बघा मे महिन्यामध्येच सर्व पाणी भरलं. अजून पेरणी पण चालू नाही झाली तरी पण नद्या चालू झाल्या.
हा कुत्रा नदीत जाईल.
ए साप बी बसला. हा कर कर, खाली जाऊ नको. मे महिन्यातच नदी भरल्यात. हे बघा इकडे गवढवाकडे आलोय. गवढव, त्याला आम्ही गवढव बोलतो. आणि या गवढवाला पाणी बघा किती आलंय, भरलंय.
खोल जास्त आहे ना,
आणि इकडे खोल आहे.
खोल जास्त.
काल रात्री एवढा पाऊस पडला ना की सर्व नद्या नाले सर्व भरून गेले. हे बघा नद्या बघा किती, हे होल, नद्या नाले सर्व भरून वाहत आहेत.
करवंद पण मग चंद राहिलेच अजून. करवंद पण नाही तुम्ही बरोबर टायमावर खाल्ली. थांब हे चंद पडशील. ए इकडे बघ, इथं नको जाशील खाली. या करवंद खायला पावसात मग करवंद अजून भेटतायत, कच्चे आहेत.
कच्च्या चंदन ते नाही घ्यायचे,
खायची खा,
आंबट लागतात खूप.
काय नाही ये जा या आतमध्ये.
तुला म्हणे बाप्पा
आणि पाणी पण एकदम बघा किती ताजा आलंय नदीला. अबा असं चंदन, अबा असं असं आहे, असं असं घस घास ते. हा य अबा कुत्रू पण येत, you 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 you. मजा आली, मजा आली त्यांना.
तू याला का
ढकल <laughs> राहू दे. चले चला चला या इकडनं वरणा वरणा या. हा ये तो चंदन येत आहे बरोबर बघ.
काय
अरे करवंदा तो चंदन कशी करवंद दिसली रे. <laughs> आंघोळ सारखं पाणी आहे ना. चल चल <laughs> टाकशील उडी टाकशील त्याच्यात.